इंदापूर तालुक्यातील अॅडव्होकेट रुपाली श्रीराम माळवदे व ऍडव्होकेट दीपाली श्रीराम माळवदे या दोघी सख्या बहिणी एकाच वेळी नोटरी झाल्यामुळे इंदापूर तालुक्यातील लासूरने गावात त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे रुपाली आणि दीपाली या दोघी वकिली व्यवसाय करतात एकाच वेळी दोघी भारत सरकारच्या नोटरीपदी नियुक्ती झाल्यानं त्यांचं इंदापूर तालुक्यासह सर्वत्र कौतुक होत आहे गावात विशेष म्हणजे आजपर्यंत कोणी नोटरी वकील झालं नव्हतं पहिल्या नोटरी होण्याच्या मान या दोघी बहिणींना मिळालाय त्यामुळे आमदार दत्ता मामा भरणे हर्षवर्धन पाटील खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील कौतुक करून त्यांचा सत्कार भारत सरकारचे नियुक्ती गावात सर्वत्र कौतुक होत आहे नमस्कार मी ऍडव्होकेट रुपाली लासुने तालुका इंदापूर जिल्हा पुणे मी बारामती कोर्टात गेले पंधरा वर्ष सेशन कोर्टात प्रॅक्टिस करते आता सध्या नुकताच झालेल्या भारत सरकार नोटरी याची परीक्षा मी, मी व माझी बहीण ऍडव्होकेट दीपाली श्रीराम माळवदे हे पहिल्या यशात आम्ही पास झालेला असून त्याबद्दल आमचे विविध कौतुक केलेले पहिल्यांदाच महिला वकील व महिला नोटरी हे आम्ही दोघी बहिणींनी मिळवलेला असल्याने विस्तारात आमचे कौतुक केले जात आहे माननीय सुप्रिया ताई सुळे माननीय हर्षवर्धनजी पाटील माननीय दत्ता मामा भरणे तसेच इंदापूर बार असोसिएशन तसेच वालचंद नगर पोलीस स्टेशन यांनी आमचे विविध स्तरातून कौतुक केलेले आहेत पंचक्रोशीत बऱ्याच ठिकाणी आमचे सत्कार व कौतुक झालेले आहेत या यशाबद्दल मी माझी आई वडील तसेच माझी फॅमिली माझे सर यांचे आभार करते की जे मी आजी घडवलेले आहे सगळ्यांचे श्रेय आहे व जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे भारत नोटरी सरकार म्हणून ते काम मी व्यवस्थित पार पडेल प्रामाणिकपणे मी अशी आशा व्यक्त करते थँक्यू जय भारत जय महाराष्ट्र मी ॲडव्होकेट दिपाली श्रीराम माळवदे लासूरने गावातील आहे मी इंदापूरला वकिली करते आताच नुकत्या भारत सरकार नोटरीच्या परीक्षा परीक्षा झालेल्या होत्या त्याचा निकाल नुकताच लागलेला आहे त्यातून मी व माझी बहीण रुपाली श्रीराम माळवदे ह्या दोघींनी पहिल्याच महिला वकील म्हणून आणि तसेच भारत सरकार नोटरी म्हणून पहिला मान मिळवलेला आहे याबद्दल आमचे खूप कौतुक होत आहे विशेष म्हणजे माझे आमदार दत्तात्रय भरणे तसेच माझी मंत्री सहकारी आ, हर्षवर्धन पाटील व इंदापूरचे अध्यक्ष यांनी आमचं खूप खूप कौतुक करून सत्कारही केला आणि विशेष म्हणजे पंचप्रोशेतून ही सत्कार झाला याबद्दल हे सगळं श्रेय माझ्या आईनं आईला मी देते कारण आईच्या ह्या कष्टाचं फळ आहे तिनं खूप हालाकीतून आम्हाला शिक्षण दिलं दोन वकील करणं चेष्टेची गोष्ट नाही ही आणि विशेष म्हणजे आमचे सिनियर ऍडव्होकेट धीरज माणिकलाल बिगे त्यांच ही आम्हाला खूप सहकार्य आहे की यशा बद्दल आम्हाला खूप मार्गदर्शन मिळालं आणि ह्या गोष्टीचा खूप आनंद पण होतो की भारत सरकार नोटरीच पद मिळालं त्याबद्दल खूप अभिमान वाटतो मला सूरज देवका ते स्टार महाराष्ट्र न्यूज बारामती नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे